दिगंबर साठे या तरुणावर चाकू व कुऱ्हाडीने हल्ला, तरुण गंभीर जखमी. बातमी आहे जतची. सुरेश उर्फ दिगंबर साठे या तरुणावर भर दुपारी 12:30च्या दरम्यान इंदिरानगर येथे 8 ते 10 जणांच्या तरुणांनी कुऱ्हाडी व चाकूने हल्ला केला असून यामध्ये सुरेश उर्फ दिगंबर साठे हे गंभीर जखमी झालेले आहेत. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे सगळीकडे खळबळ उडालेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिगंबर साठे हा तरुण छत्रीबाग रोड येथे वास्तव्यास असून इंदिरानगर येथे त्यांच्या भाऊजींचे घर आहे. मंगळवारी दुपारच्या दरम्यान दिगंबर साठे व काही तरुणांमध्ये वाद झाला व दिगंबर साठे याने एका तरुणाला मारहाण केली होती. या घटनेनंतर त्या तरुणाने तुला बघून घेण्याची धमकी दिली होती. दिगंबर साठे हा आपल्या भाऊजीच्या घरी इंदिरानगर येथे गेला असता संबंधित तरुण 8 ते 10 जणांनी येऊन दिगंबर साठे यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. जवळ असलेल्या कुऱ्हाड व चाकूने दिगंबर यांच्यावर हल्ला करण्यात आला. 8 ते 10 जण वार करत असून यामध्ये दिगंबर हे गंभीर जखमी झालेले आहेत. तसेच घरावरही तुफान दगडफेक केली असून जखमी दिगंबर यांना उपचारासाठी सांगली येथे हलवण्यात आलेले आहे. भर दुपारी घडलेल्या या घटनेमुळे जत शहरात खळबळ उडाली असून सगळीकडे सध्या भीतीचे वातावरण पसरलेले आहे.